उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच शारदीय नवरात्रोत्सवला सुरुवात होणार आहे. प्रत्येक स्त्री आपल्या कुळाचाराप्रमाणे तिला जसा वेळ मिळेल तसं ती आई भगवतीची सेवा करत असते. आणि संसारिक अडचणी, संसारिक जबाबदाऱ्या इतक्या असतात की खूप इच्छा असूनही आपण सगळ्या सेवा करू शकतो असं नाही. काही काही महिलांची मजबुरी असते की ते आमचं लहान बाळ आहे किंवा घरात सेवा चालत नाही, आम्ही 12-12 तास नोकरी करतो, मग अशा वेळेस आम्ही सेवा कशी करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती का, सिद्धकुंजिका स्तोत्रम ज्याला यशाची गुरुकिल्ली मानली गेली आहे, तुमचं आयुष्य यशस्वी व्हावं म्हणून ती गुरुकिल्ली मानली गेली आहे, त्याचं पठण करून तुम्ही दुर्गापाठाचं फळ मिळू शकतं. म्हणजेच काय, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना मला 14 पाठ करायचे, मला 28 पाठ करायचे, मला 9 पाठ करायचे. पण संसारिक अडचणी, संसारिक जबाबदाऱ्या इतक्या असतात की आपली इच्छा असून पण आपल्याकडनं सेवा होत नाही. मग अशा वेळेस असं काय केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळणार आहे, त्याच्याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी सिद्धकुंजिका स्तोत्रम हे इतकं प्रभावी, इतकं दिव्य आणि इतकं सुंदर असं स्तोत्रम आहे, ज्याचं जर तुम्ही ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये पठण केलं व्यवस्थित पद्धतीने तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळणार आहे. होय, ते कसं बघा, हे जे सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे हे साक्षात भगवान शंकरांनी माता पार्वतीला सांगितलं आहे की जे कोणी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करेल त्याला किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम, अर्गला स्तोत्रम आणि श्री सुक्तम याचं पठण करायची गरज पडणार नाही. म्हणजेच काय, जो सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करतो त्याला दुर्गा पाठाचं फळ मिळतं. म्हणजेच काय, दुर्गा सप्तशती ग्रंथाचं दुर्गा सप्तशती ग्रंथ पारायण केल्याचं फळ मिळत असतं. असं हे दिव्य आणि प्रभावी सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे जे तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, आता काही कारणांनी, आता समजा बऱ्याच ताई मी एकच पाठ करणार आहे, तर एक पाठ कसा करावा, किंवा मी 5 पाठ करणार आहे, 7 पाठ करणार आहे, काही ना काही अडचणींमुळे आपण ह्या गोष्टी करू शकत नाही. पण जर तुम्ही रोज 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तर नक्कीच तुम्हाला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ पारायण केल्याचं फळ मिळणार आहे. आता ते कसं करायचं बघा, अर्थात जिला मासिक धर्म आला आहे, तुम्ही या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कधीही तुम्हाला माझा व्हिडिओ दिसला आणि तुम्हाला एक जिज्ञासा निर्माण झाली की नाही मलाही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे, मग तुम्ही करू शकता साधकाने. आणि खरं तर हे तुम्ही कुठल्याही महिन्यात करू शकता, पण जर तुम्ही नवरात्रीत केलं तर खूप जास्त पटीने तुम्हाला फायदा मिळतो. कारण ह्या नवरात्रीमध्ये देवीचं शक्तितत्व खूप जास्त प्रमाणात ह्या पृथ्वीवर जागृत झालेलं असतं आणि ते शक्तितत्व, त्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत यावा याच्यासाठी आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करायची असते. आता पहिल्या दिवशी जर कोणाला मासिक धर्म आला असेल तर तिने आता समजा 22 तारखेला जिचा मासिक धर्म असेल तर तिने 23ला, 24ला, 25ला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही संकल्प करावा. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करावा, तुमच्या मनातल्या इच्छा बोलावा आणि संकल्प करावा की आई भगवती मी ह्या या कारणांसाठी सेवा करणार आहे. आता याचं सिद्धकुंजिका स्तोत्रमचं जर तुम्ही नित्य नियमाने संकल्पयुक्त पाठ केले तर कर्जमुक्ती आहे, आर्थिक अडचणी आहे, किंबहुना एखादा हितशत्रू आहे त्यातून पण तुम्हाला मुक्ती मिळणार आहे, मार्ग मिळणार आहे. आता घरात बसून पाठ केल्याने काही लगेच तुमची कर्जमुक्ती अजिबात होणार नाही, पण होय तुम्ही जर प्रामाणिकपणे कष्ट करत आहात तर त्या कष्टाला परमेश्वराची साथ असणं तेवढंच महत्त्वाचं असतं आणि त्याच्याचमुळे आपल्याला ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. साधकाने म्हणजे ज्याला हे पठण करायचं आहे त्याने पहिल्या दिवशी संकल्प करावा आई भगवतीकडे. तुम्ही जिथे घटस्थापना करणार असेल, जिथे तुम्ही मंगल कलश स्थापना करणार असेल, जिथे तुम्ही अखंड दिवा लावणार असेल, जिथं तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणार असेल तिथे बसून संकल्प करावा, आई भगवतीला प्रार्थना करावी की माझ्या मनातल्या ह्या ह्या इच्छा आहे, ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होऊ दे, अशी प्रार्थना करायची आणि सेवेला सुरुवात करायची. सेवेचा नियम अर्थात जर तुम्ही आता समजा मी 11 दिवसाचा सेवेचं मी संकल्प केला, एखादा दिवस स्किप झाला, काहीतरी अडचण आली मला, माझ्याकडनं नाही शक्य झालं, तर मग नवरात्रीनंतर 1-2 दिवस ती सेवा एक्सटेंड झाली तरी चालेल. पण समजा जर कोणी 5व्या माळेला हा व्हिडिओ पाहिला मग त्याने नंतरचे 11 दिवस सेवा करू शकता. 11 दिवसाच्या बाबतीत कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करावं. नवरात्रीच्या काळात अर्थात आपण साडी घालणार आहोत, साडी घालून सेवा करावी, नाहीतर पंजाबी ड्रेस व्यवस्थित कपडे घालावे, ओढणी डोक्यावर असावी. ज्या पद्धतीने दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करत असताना साडी घालावी, नाही साडी शक्य होत तर ओढणी असावी, बांगड्या असाव्या, टिकली कुंकू असावं आणि सौभाग्य स्त्रीने अलंकार तिचे परिधान करावे आणि मग तुम्ही सेवा करू शकता या पद्धतीने. अगदी साडी नाही शक्य झाली तरी ड्रेस घाला, पण तो जरा व्यवस्थित असावा, म्हणजे त्याला ओढणी वगैरे असावी या पद्धतीने. काळं घालायचं नाही आहे आणि ब्रह्मचर्याचा विचारही करायचा नाही ही सेवा करत असताना, ठीक आहे. तर हे करत असताना ना तुम्हाला हे सगळं करून झालं की सेवेला करायचं. बघा सिद्धकुंजिका स्तोत्रमच्या पठण करताना त्यांना माहिती आहे, आपण जेव्हा ना सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करतो ना आपल्यातच एक वेगळी शक्ती जागृत होते. बघा जेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करत असता, आता पारायण करणं, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करणं मनातल्या मनात नाही करायचं, नुसतं ओळीवर बोट नाही ठेवायचा, तुम्हाला तुमचा आवाज येईल या पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं पण करायचं नाही आणि खूप मनातल्या मनात पण वाचायचं नाही. तुम्हाला तुमचा आवाज येईल ह्या पद्धतीने तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. 11 वेळा पठण करायचं. किती वेळा? 11 वेळा. एकदा बसलं की सुरुवात करायची. बघा अंग अम कम टम चम यम पम विंग हे जे पठण करतो ना, जेव्हा तुम्ही पठण करताना सिद्धकुंजिका स्तोत्रमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. जेव्हा हे आपण पठण करतो ना, आपल्यातच एक वेगळी ऊर्जा निर्माण होते, आपल्यातच एक शक्ती जागृत होते. ही सेवा कोणीही करू शकतं बरं का, स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणीही करू शकतं. तुमच्या अडचणींसाठी तुम्ही नक्कीच ही सेवा करू शकता. पण ही सेवा इतकी प्रभावी आहे आणि इतकी सुंदर आहे ना, आता ज्यांना आता एक तर आधी असं होतं की ताई संस्कृतमध्ये आहे, आम्हाला जमेल का? का नाही जमणार, करू शकता तुम्ही, वाचता नाही तर तुम्ही श्रवण करू शकता. अगदी नवीनच आहे बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे. ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तकच नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी गुगल सर्च करावं, PDF download करावी आणि मोबाईलवरनं वाचावं, नाहीतर यूट्यूबला लावून द्यावं. बऱ्याच लोकांचं असं असतं की यूट्यूबला लावून देतो आणि ओळीवर बोट ठेवतो आणि ही सेवा नाही घडत. तुम्ही जेव्हा उच्चार करता, तुमच्या मुखातून ते मंत्र स्तोत्र निघता, तेव्हा आपल्यातही सकारात्मकता येते, आपले जे काही निगेटिव्ह वाईब्स आहेत त्या कमी होतात आणि वातावरण सकारात्मकता तयार होते. म्हणून पठण, आणि एखादा शब्द चुकला तर आई भगवती लगेच शिक्षा देणार नाही. तुम्ही किती मनापासून सेवा करताना हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सिद्धकुंजिका स्तोत्र म्हटलं तर खूप सुंदर सेवा आहे, म्हणजे आई भगवतीच्या सगळ्यात सेवा छान आहे. कुंकुम अर्चना आहे, दुर्गा सप्तशती पारायण आहे, त्याच्याबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे. तर जेवढं जमेल तेवढं करा, पण अगदी दुर्गा सप्तशती नाही शक्य झालं तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता. बघा, ज्यांचा दुर्गा सप्तशती, आम्ही दोन्ही करू शकतो. अहो मग तर सोन्याहून पिवळं, तुमचं दुर्गा सप्तशती पण होत आहे आणि तुमचं सिद्धकुंजिका पण होत आहे. अगदी ज्यांचं दुर्गा सप्तशती चालू आहे त्यांनी एकदा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तरी चालेल, पण ज्यांचं दुर्गा सप्तशती चालू नाही आहे त्यांनी 11 वेळा पठण करावं. आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर संकल्पयुक्त पाठ केले तर तुम्हाला तुमच्या ज्या काही मनोकामना आहे त्या कुठला पाठ केल्याने तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. आता तुम्हाला सांगते बघा, सगळ्यात आधी तर ही सेवा करत असताना <clears throat> मारणम, मोहन, वशीकरण, स्तंभम आणि उच्चटन इत्यादी कारणांनी जर तुम्ही अडकले असेल तर तुम्हाला यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. बघा, त्याच्यामध्ये ओम अँड व्रीं क्लीं चामुंडाय विचय हा सामान्यतः आम्ही हा मंत्र आपण पठण करत असतो, पण केवळ सिद्धकुंजिका स्तोत्रम म्हणजे हा जो ह्या मंत्राचा संपूर्ण अर्थ ना हा सिद्धकुंजिका स्तोत्रम मध्येच दिलेला आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रम अत्यंत काळजीपूर्वक केले पाहिजे. दररोज उपासनेमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही ऍड करू शकता. 5 पाठ केले तर तुम्हाला ज्ञान प्राप्ती होणार आहे. जर तुम्ही अजून 5 पाठ केले तर तुम्हाला यश आणि कीर्ती प्राप्ती होणार आहे. संपत्तीसाठी तुम्हाला 9 पाठ करायचे आहे. घराच्या सुखशांतीसाठी तुम्हाला 3 पाठ करायचे आहे. 3 पाठ म्हणजे काय, रोज 11 वेळा पठण करणं, रोज 11-11 वेळा असं पठण करणं म्हणजे तुम्हाला 3 दिवस पठण करायचं आहे. आरोग्यासाठी तुम्ही 3 पाठ करू शकता. शत्रूपासून रक्षण मिळण्यासाठी 3, 7 किंवा 11 पाठ करू शकता. रोजगारासाठी नोकरी मिळावी, उद्योगधंदा चालावा यासाठी तुम्ही 3 किंवा 5 किंवा 7 किंवा 11 या पद्धतीने तुम्ही पाठ करू शकता. सगळ्यात आधी आपल्याला काय असतं, आता आपला समजा एखादीचा कुठला तरी अडचण आहे, समजा आर्थिक अडचण आहे. आपलं कसं असतं ना, ताई मी एकदाच पाठ करेल बरं का, एकदाच मी वाचेल, 11 दिवस सेवा करेल, मग लगेच मला काहीतरी मिळावं. मला एक सांगा, मला खूप भूक लागलेली आहे, मग मी एकच घास खाल्ला तर माझं पोट भरेल का? मला माहिती ना की मला किती खायचं आहे, माझी भूक किती आहे हे मला माहिती आहे. त्याच पद्धतीने ही तुमची सेवा आहे, ही तुमची सेवा आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की तुमची अडचणी किती आहे. आपली अडचण जर एवढी असेल तर आपल्याला इतकी सेवा करायची, आपली अडचण असते इतकी आणि आपल्याला इतकीच सेवा करायची असते, मग ते कसं होईल? म्हणून म्हणजे मला तुम्हाला असं सांगायचं आहे की तुमच्या अडचणी काय आहे, तुमचे संकट काय आहे हे तुम्हाला जास्त माहिती आहे. मग अशा वेळेस सेवा वाढवा. 11 11 11 11 रोज मी 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करणार, मी 11 दिवस लगातार पठण करणार आणि बघा तुमच्या अडचणी किती कमी होतात. अगदी ह्याच कारणासाठी नाही, तुमच्या बाकीच्या पण अडचणी असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता. पण एकदाच करू का, दोनदाच करू का? नाही. मला माहिती ना की मला किती भूक लागलेली, मला माहिती, तुम्हाला माहिती की तुमच्या किती अडचणी आहे. जेवढ्या जास्त अडचणी त्याच्या 10 पट सेवा करायची असते. म्हणून सांगते की आपल्याला पाहिजे असतं इतकं आणि आपण सेवा करतो इतकी, असं नाही. आपल्याला जर इतकं पाहिजे असेल तर आपल्याला खूप मोठी सेवा करावी लागेल, तेव्हा जाऊन ते इतकं मिळेल. कारण परमेश्वर हे साधं नाही आहे. परमेश्वराच्या जवळ जाणं त्याच्यासाठी अखंड परीक्षा घेतली जाते, खूप खूप परीक्षा घेतली जाते. पण हो, जेव्हा तुमची परीक्षा घेतली जाते तेव्हा समजावं की मी आता माझ्या आई भगवतीच्या, मी माझ्या परमेश्वराच्या जवळ जात आहे. आणि जेव्हा त्यांच्या जवळ जातो तेव्हा त्यांच्या डोक्यावर, त्यांच्या चरणांवर आपण डोकं ठेवतो तेव्हा काहीच वाटत नाही. मग कितीही संकट आले, कितीही अडचणी आल्या तरीही आपल्याला मार्ग मिळतो आणि तेव्हा काही मागावंसं पण वाटत नाही. आणि आता आपण संसारिक माणूस आहोत, आपण कितीही नाही म्हटलं तरी आपल्याकडनं काही ना काही मागणं होतंच आणि ते मागणं काही चुकीचं नाही आहे, पण त्याच्यासाठी सेवा पण भरपूर करायची. जर मला इतकं पाहिजे आहे तर मला इतकी सेवा करावी लागेल. सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की अडचणी असेल तर सेवा वाढवा. तुम्हाला जर या काही आर्थिक संकट असेल, जर शत्रूचा त्रास होत असेल, आता शत्रू म्हणजे ते घरातले पण असू शकतात, तरीही तुम्ही 11 पाठ करू शकता. 11 दिवस रोज मला 11 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे, असं तुम्हाला 11 दिवस पठण करायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रम इतकं सुंदर सेवा. आता बऱ्याच महिला हे नित्यसेवा करत असतात, पण तुम्ही या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना तुम्ही खरंच करा. आणि आई भगवती आपल्या समोरच असणार आहे, ती सूक्ष्म स्वरूपात तिचा वास असणार आहे, तिच्या समोर तिची सेवा. बघा उपवास, तुम्हाला उपवास करणं शक्य नाही होत, पण तर परमेश्वराच्या जवळ जाण्याचा मार्ग काय आहे, तर सेवा आहे, नामस्मरण आहे, नामजप आहे. तर ह्या बाबतीत मागे नाही पडायचं. उपवास नाही केला तरी चालेल, पण ह्या ज्या गोष्टी आहेत या बाबतीत अजिबात मागे पडायचं नाही. कारण वर्षभराचा साठा आपल्याला आई भगवतीचा ह्या 10-11 दिवसात साठवून ठेवायचा आहे. म्हणून थोडासा हाल झाले आपले तरी चालेल, पण सेवा मात्र आपल्याला पूर्णत्व करायची आहे.
यात काही शंका नाही आणि तुम्ही कराल सुद्धा. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.